Sangli Tiber area परिसरातील रमामाता उद्यानजवळ दुचाकीवरून निघालेल्या तरुणास अडवून त्याला आमच्याकडे रागाने का बघतोस असं म्हणत दोघांनी लोखंडी कड्याने मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार हा दिनांक रविवार दिनांक 10 जून रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी गौरव वैभव काळेल वय वर्ष 19 यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पवन बुचडे आणि हर्षद वाघमारे दोघे राहणार नवीन वसाहत SANGLI या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गौरव काळेल हा आपल्या कुटुंबियांसह कल्पतरू मंगल कार्यालयाजवळ राहतो. रविवार दिनांक 10 जून रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास काळेल हा वडिलांना जेवणाचा डबा देण्यासाठी मित्र संजय जाधव याच्यासोबत मोटारसायकलवरून निघाला होता. माता रमाई उद्यानाजवळ त्यांची दुचाकी आल्यावर संशयित दोघांनी गाडी अडवली. तू आमच्याकडे येता जाता रागाने का बघतोस असं म्हणून संशयित पवन बुचडे याने हातात असलेल्या लोखंडी कड्याने चेहऱ्यावर मारल्याने रक्तस्राव होऊ लागला आणि हर्षद वाघमारे यांनी शिवीगाळी करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. घडलेल्या या घटनेनंतर गौरव काळेल यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.